जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे यूट्यूब चॅनल आहे. 2 BHK 16 लाखामध्ये इथंच पुण्यामध्ये भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, माहिती घ्या ह्या 16 लाखाच्या 2 BHK ची. मंडळी, काय होतं माहिती का, लोक नेमकं व्हिडिओ संपूर्ण बघत नाही, म्हणून साईडवर जाऊन दाखवून एवढं सगळं करून काहीच फायदा होत नाही. बघा, मी आज इथं आलेला आहे, तुमच्यासाठीच आलेला आहे ह्या 16 लाखाच्या 2 BHK बद्दल चर्चा करायला. नुसती चर्चा होणार नाहीये, तुम्ही बुकिंग सुद्धा करू शकता, साईट सुद्धा बघू शकता. त्याचा व्हिडिओचा लिंक सुद्धा खाली दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन थेट तुम्ही त्या साईटचा व्हिडिओ पहा. आणि बघायला गेलं किती किलोमीटर असणार आहे, लोन होणार का नाही, लोनचं व्याज काय असणार आहे, सगळी चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी महत्वाची ठरणार आहे. बघा, सगळ्यात आधी मी एकच बोलणार आहे की कृपया करून प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की बरेचसे लोक म्हणतात तुमचे व्हिडिओ काही दिसत नाही आम्हाला. तर जे चांगले व्हिडिओ असतात ते लवकर प्रमोट होत नाही. जे बकवासबाजी असती, ज्याच्यामध्ये खोटं खोटी माहिती असती, ते व्हिडिओ व्हायरल होऊन जातात. आता हे एवढे कष्ट करून तुमच्यासाठी साईटवर जाऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहे. काही त्याचे लिंक काही दिलेले आहे, URL दिलेला आहे, तुम्ही तिकडे क्लिक करून त्या साईटचे पण व्हिडिओ बघू शकतात. पण नेमकं आज तुम्हाला 2 BHK 16 लाखाचा हे ऐकायचं, हे कुठं आहे, हे कसं काय असणार आहे, तर त्याच्याबद्दल समजी डिटेल एक एक तंतोतंतोची माहिती मी देणार आहे. आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला जे सांगणार आहे, बघा, बरेचसे लोक जे आहे 10, 20 आणि 30, 50 लाख रुपये घेऊन फिरत आहे की पुण्यामध्ये त्यांना घर भेटावं, पण त्या लोकांना खरं बरेचसे लोक जे आहे पुण्यामध्ये बजेट आहे त्यांचं घेऊन फिरतात, म्हणजे बजेट आहे त्यांचा 10, 20, 50, अहो 70 लाख रुपये सुद्धा घेऊन फिरतात. पण बघायला गेलं त्यांना टायटा फिश भेटती, म्हणजे अहो झोपडपट्टीमध्येच दिसायला भेटतं त्यांना घर. आता जे बघतात ना आपण की आम्हाला इथं पाहिजे, तिथं पाहिजे, हे पाहिजे जवळ, ते जवळ पाहिजे, मला हे सांगा, हे विचार करा की कल्याण नगर असू द्या किंवा हिंजेवाडी असू द्या किंवा कोरेगाव पार्क असू द्या किंवा वानोडी फातेमा नगरचा एरिया असू द्या, मी मोठमोठ्या एरियाचं नाव घेतलं, किंवा मगरपट्ट्याच्या जवळचा एरिया असू द्या, तर तिथं एक काळामध्ये काय होतं? जंगलच होता सगळा, सगळा जंगल होता. अहो, लहानपण इथंच झालेलं आहे, लहानाचा मोठा इथंच झालेलं आहे, म्हणून मला सगळं माहिती आहे. आज काय परिस्थिती झाली माहिती का? हे मोठमोठे गल्ल्या, हे मोठमोठे असे माणूस जायला जागाच नाही तिथं राहिलेली आहे. अहो, काय बोलायचं. आणि तिथं आपण बघतो जाऊन घरं वगैरे, आणि ते जे आहे एजंट ब्रोकर पण, ते पण खुशाल म्हणतात की एवढ्या एवढ्या लाखाला विकायचे यांना. आणि सगळं काय असतं माहिती का तुम्हाला? कसं लाईट मीटरच्या पावतीवर किंवा टॅक्स पावतीवर व्यवहार होतो. आता मी तुम्हाला या 2 BHK जे घर आहे इंडिपेंडेंट त्याच्याबद्दल सांगणार. मी म्हंटल की 43 किंवा 44 किलोमीटर, 44, 44 म्हणजे 44 किलोमीटर आहे ही जागा. तुम्ही म्हणणार, अरे यार कुठं नेतात? अहो कुठं काय, हडपसरच्या पुढं उरली कांचन आणि उरली कांचनच्या पुढं यवत आहे. यवत मधीच बिलकुल हायवे टच, हायवेला बिलकुल लागून 2 किलोमीटर इथं हे प्लॉट आहे. 16 एकरचा मोठा मजबूत प्रोजेक्ट आहे. मोठमोठ्या आतमध्ये रस्ते दिलेले, प्रत्येक प्लॉटला जे आहे पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. जबरदस्त आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघा जाऊन. आता जे आहे डायरेक्ट तिथंच 16 लाखामध्ये तुमचं इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट 2 BHK 16 लाखामध्ये किती स्क्वेअर फीट असणार आहे मला हे सांगा. तुम्ही बोलणार 1000 स्क्वेअर फीटचं देणार आहे. कसं काय 1000 स्क्वेअर फीटचं देणार आहे? 1000 स्क्वेअर फीटचं नाही, एक 750 किंवा 700 स्क्वेअर फीट धरून चाला हे 2 BHKचे मोठे घर. आणि 16 लाखामध्ये विथ जागे सकट आहे. बरं, अजून एक तुम्हाला सांगतो, जागा जी आहे विभिन्न प्रकारची जागा आहे. 3,80,000ची आहे, 4,80,000ची आहे किंवा 5,80,000चा सुद्धा प्लॉट आहे. हे प्लॉट जे आहे हे ॲग्रिकल्चर झोन प्लॉट आहे, NA plot नाही आहे. पुण्यामध्ये पण तुम्ही जे बघतात ना झोपडपट्टी वगैरे, तिकडं साधं ॲग्रिकल्चर पण प्लॉट भेटायला तयार नाही, बरोबर ना? पण इथं तुम्हाला खरेदी खत, 7/12 संमतीपत्र, 50 वर्षाची सर्च रिपोर्ट, हे सगळं काही प्रत्यक्ष तुम्हाला भेटणार. चला, तुम्हाला 2 BHK नाही घ्यायचं, नुसतं प्लॉटच खरेदी करून एक इन्व्हेस्टमेंट म्हणून ठेवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा पण आम्ही तयार आहे तुम्हाला प्लॉट विकण्यासाठी. आता प्लॉट जे आहे 3,80,000चे आहे, तेच रेट आहे, 4,80,000, 5,80,000. आरामशीर तुम्ही बुकिंग करू शकता. आता ह्याच्यामध्ये काय जोडलेलं आहे माहिती का, की तुम्ही डायरेक्टली कॅश घेतलं, सवलत दिली जाणार आहे. कवा तुम्ही हप्त्यावरती उचललं तर हप्त्यावरती मी काय हेल्प करू शकत नाही. जे रेट असणार आहे 3 लाख 80चा असणार आहे तर 3 लाख 80च तुम्हाला भरायला लागणार. पण त्याच्यामध्ये सवलत कशी असणार आहे की 50% डाऊन पेमेंट तुम्हाला भरायला लागणार आहे. 50% डाऊन पेमेंट भरलं तर बाकीचा जो काय हप्ता असणार आहे 15 ते 20 हजाराचा दे, हे एक दोन वर्षाची जरा मुदत देणार तुम्हाला हप्त्याची. पण ह्याच्यामध्ये कॅश केलं तर खूप सारा बेनिफिट आहे. आता तुम्ही 16 लाखामध्येच तुम्हाला घर पाहिजे एक 2 BHK independent 700 square फीटचं, तर त्याच्यासाठी पण सवलत केलेली आहे. नाहीतर बोलणार की कासिम बाबांनी बोललंच नाही 16 लाखाच्या घराबद्दल, तर ते पण सांगून देतो. ह्या 16 लाखाचे जे आहे 50% तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे आणि 50% जे आहे त्याचा हप्ता असणार आहे. आता जो काय हप्ता असणार आहे 40-45 हजार पर्यंत जे काय हे तुम्हाला आजच्या घडीमध्ये, ते जुनं काळ गेलं की एकदम हप्ता वगैरे, कारण की लोकांना जे आहे ज्यांनी पण टाकलं असेल. आता बघा ह्याच्यामध्ये फायदा काय माहिती का, हे 40 एक हजाराचा 45 एक हजाराचा तुम्ही हप्ता फेडतात तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बिलकुल बी व्याज नसणार आहे. जे 16 लाख डॉट बोललं त्यांनी तर तेच 16 लाखाचे पेपर बनणार, त्याच्यावरती 1 रुपया पण द्यायचं नाही. पण त्यांची अट असणार की एवढा एवढा हप्ता असणार आहे, 40 हजाराच्या पुढचाच असणार आहे मला असं वाटतं. कारण की बघा एवढा मोठा तुम्हाला घर भेटू राहिलेलं आणि सगळं बांधून आणि चांगलं कन्स्ट्रक्शन, चांगल्या दर्जाचं RC बांधकाम असणार आहे. रूम पण मोठमोठे रूम आहे, पार्किंग भेटणार आहे, सगळं काय. आता बरं प्लॉटमध्ये काय काय, प्लॉटमध्ये गार्डन आहे, मग त्यानंतर लग्नाचा हॉल आहे, दोन दोन विहिरी आहे त्याच्यामध्ये, सगळं काही नीट नेटके आहे, हायवे पासून अगदी जवळ आहे. बरं बुकिंग करायची असेल तर कशी, अहो बुकिंग करायची म्हणजे स्टार्टिंगला टोकन द्यायचं तुम्हाला एक 10,000 रुपयाचे, प्रति गुंठ्याला एक 10,000 रुपयाचा टोकन तुम्ही द्या आरामशीर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, आरामशीर व्हॉट्सअपला मेसेज करा आम्हाला. आणि ऑफिसचा ऍड्रेस पण दिलेला आहे, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. थेट तुम्ही ऑफिसला कसे काय, म्हणजे बरेचसे लोक येतात राव, आम्ही असतो नसतो, बरोबर ना. तर व्हॉट्सअपला मेसेज करा की प्लॉट यवतचे जे प्लॉट आहे ते आम्हाला बुकिंग करायला यायचं. आता बुकिंग कशासाठी यायचं, तुम्ही म्हणता टोकनच द्या, तर व्हिडिओ बघितले तुम्ही समजा आमची समधी हिस्ट्री काढली, डिटेल काढली, तुम्हाला समज कळाला की हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती हे चांगलं काम करू राहिलेलं आहे. तुमचा सपोर्ट पाहिजे. टोकन दिलं तुम्ही 10,000चा तर आपले 11 मेंबर असणार आहे, बरोबर ना? 10 मेंबर तुम्हाला जॉईन करणार आहे. डायरेक्ट 11 मेंबर 2 दिवसामध्ये झाले किंवा 15 दिवसामध्ये झाले तर आपण डायरेक्टली रजिस्ट्रेशन ऑफिस, जे रजिस्ट्रेशनचं ऑफिस आहे तिथं जाणार आहे. तुम्ही हप्त्याने घेत असाल किंवा फुल पेमेंट करत असाल, जे काय असणार तुमचा पेमेंटचा पार्ट तुम्ही ते दिलं, तुमचं झालं रजिस्ट्रेशन वगैरे झाली जागा नावावरती, तुम्ही म्हटलं बांधकामाला निघायचंय, संपूर्ण 16 लाखाचा कॅश पेमेंट केला तुम्ही बांधकामाला, तर तुमचं 6 महिन्यामध्ये एकदम ताबडतोब बांधकाम एकदम ओके होणार आहे. आणि हा जो परिसर आहे एवढा डेव्हलप आहे की इकडं बाजूला कॉलेज, शाळा, market, vegetable, non vegetable, railway stand, PMT bus सुद्धा येते आपल्या प्लॉट पशी 2 किलोमीटरला PMT बस सुद्धा येते. ST तर कंटिन्यू चालू आहे. बाकीच्या छोट्या मोठ्या गाड्या पुणे हडपसर पर्यंत सोडतात आरामशीर. एवढं सगळं पुणे स्टेशन पासून तुम्ही मॅप मध्ये चेक केलं तर 43.43 किलोमीटर आपला प्लॉट दाखवतो. आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे तर कवा येतात बुकिंग करायला, नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर बुकिंग करायला या, कारण की 16 एकरची जी संधी आहे आता निम्म्यापेक्षा प्लॉट झाले सेल, लोकांनी घेतलं. आता तुम्हालाच विचारतो मी, लवकरात लवकर या. चला, व्हिडिओ आवडला नाही आवडला काहीच प्रॉब्लेम नाही, लाईक बटन ठोका आणि तुम्हाला नाही आवडला असेल तरी पण हा व्हिडिओ पुढच्या माणसाला शेअर करा, कारण की मला माहिती त्या माणसाला नक्की आवडणार आहे. कारण की एवढा 16 लाखामध्ये हे 2 BHK घर कोण देतो का पुण्यामध्ये? ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे, धन्यवाद, thank you.